Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मागासवर्गीयांवर सातत्याने होणाऱ्या अत्याचार विरोधात सीबीआय चौकशीची मागणी व्हावी असे आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून सोलापूरमध्ये दोन महिन्यात गोळ्या झाडून घेण्याचे तीन घटना घडल्या आहेत. या अगोदर सात ऑक्टोबर रोजी सहाय्यक पोलीस अधिकारी आनंद मळाळे आणि दुसरी घटना सोळा नोव्हेंबर रोजी राहुल शिरसट आणि सोलापूर जिल्हा कारागृहामध्ये कार्यरत असणारे विकास कोळपे यांनी गोळी झाडून घेऊन जीव संपवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि औरंगाबाद ग्रामीण वीरगाव पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक चंद्रशेखर रोडगे यांनी बौद्ध होमगार्ड विशाल अल्लाट याला सहा डिसेंबरला चैत्यभूमीला का गेला, भीम जयंती कशी करतो, जातीवाचक शिव्या दिल्या म्हणून वीरगाव पोलीस स्टेशन समोरच विष प्राशन केले. वरिष्ठ अधिकाऱ्याच्या त्रासाला कंटाळून हे सर्व घटना घडलेल्या आहेत. मागासवर्गीयावर सातत्याने अत्याचार होत आहे. या सर्व घटनेची सीबीआय चौकशी व्हावी, दोषीवर त्वरित कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी हॉस्पिटलमध्ये जाऊन विकास कोळपे यांची भेट घेतली आणि तब्येतीची काळजी घेण्यास सांगितले. यावेळी जननायक विश्वभूषण कांबळे, राहुल दुपारगुडे, रोहित शिंदे, ऋषिकेश काटे आणि यांच्यासह भीमसैनिक उपस्थित होते.
क्रांतिकारी जय भीम. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केले व माझे बाप विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर अखंड भारत देश चालतो व कायदा सुव्यवस्थेमुळे पूर्ण भारत देश हे शांत आहे. त्याच पद्धतीने दिवसांदिवस अन्याय अत्याचार वाढत आहेत. महाराष्ट्र सरकारचं याकडे लक्ष नाही. अडीचशे हत्याकांड महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. त्याच पद्धतीने सोलापूरमध्ये पोलीस पोलीसमध्ये कार्यरत असणारे आनंद मळाले हे आत गोळी मारून घेऊन स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. त्याच पद्धतीने आमचे बंधू राहुल शिरसट यांनी गोळी मारून घेऊन जीव संपवण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीने आमचे मित्र जिल्हा कारागृहामध्ये कार्यरत असणारे हे कामावर होते विकास कोळपे यांनी तीन गोळ्या झाडून घेतल्या, तीन गोळ्या आरपार झाल्या. मग ह्याचा सर्वस्व याला जबाबदार कोण? वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून हे जीवन संपवण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्याच पद्धतीने सरकार म्हणते की एकीकडे बेटी पढाव एकी बेटी बढाव आणि दुसरीकडे म्हणते की भारत अमृत पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव साजरा केला जातोय आणि तिसरीकडे आमच्या समाजावर अन्याय अत्याचार, मागासवर्गीयांवर अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. याकडे महाराष्ट्र सरकारचं लक्ष नाही. आणि आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या सर्वांची सी बी आय चौकशी झाली पाहिजे. आणि औरंगाबादमध्ये एक आम बौद्ध बांधव विशाल आल्हाट हा पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलिसांच्या जाचाला कंटाळून तू सहा डिसेंबरला काय केला, जयंती कशी करतो साजरी म्हणत हा पोलीस स्टेशनच्या समोरच विष प्राशन करून आपला जीवन संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्वांची सीबीआय चौकशी झाली पाहिजे, संबंधित जे आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि याला कुठं तर आळा बसला पाहिजे. अत्याचार प्रतिबंधात्मक कायदा जे आहे त्याचं गठन करून अंमलबजावणी करण्यात यावी आणि येणाऱ्या काळामध्ये अशा काही घटना होऊ नये म्हणून महाराष्ट्र सरकारने याची काळजी घ्यावी, अन्यथा सोलापूरमध्ये तीव्र आंदोलन करेल आणि ह्याचा पूर्ण पडसाद महाराष्ट्रभर उमटतील आणि याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र सरकार राहील, अशी महाराष्ट्र सरकारने नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.